Preview.
Bhandara जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेरला येथे सत्यसाई सेवा समिती अड्याळ यांच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाला छायाताई बारेकर, सरपंच ग्रामपंचायत, नरेश शिवरकर, शालेय व्यवस्थापन समिती, दीपक पाल, ग्रामपंचायत सदस्य, विठ्ठल बोरीकर, मंगला पवार, मुख्याध्यापक प्राथमिक शाळा, रामभाऊ गेडाम, सहाय्यक शिक्षक, विलास सुखदेवजी, सहाय्यक शिक्षक, आनंदरावजी आकरे, सेवानिवृत्त शिक्षक, आरती ठाकरे, सुनील पोटवार, सत्यसाई सेवा समिती प्रमुख तसेच बहुसंख्य सत्यसाई सेवा समितीचे सेवक गण उपस्थित होते. नितीन वरगंटीवार, तालुका प्रतिनिधी, अड्याळ पवनी.
आरती खाली होऊन येते एकदम त्या त्याच्या बालीजवळ, त्याच्या खाली.
खाली खाली एक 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 पायरी खाली. बस बस बस.
असं हम्म, बरोबर.
इकडे बघायला.
झाडाच्या खाली झाड नको लावा.
हा, या तुम्ही इकडे आता.
बघा.
तुम्ही.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.